प्रत्येक घरात साजरा होणारे सण वेगवेगळ्या आठवणी देऊन जातात, पण आमचं घर मात्र एका खास नात्याने जोडलेलं आहे, आमच्या बाप्पाशी. ही कहाणी आजची नाही, 100 वर्षांहून अधिक आमच्या घरात बाप्पा प्रतिस्थापन होत आहेत. एका मूर्तीपासून सुरू झालेला हा प्रवास आज एक भावनिक परंपरा बनला आहे. दरवर्षी बाप्पा येतात आणि प्रत्येक वेळी काहीतरी नवीन भावनांनी भरून जातो. सजावट, आरती, प्रसाद, हास्य आणि डोळ्यात साचणाऱ्या त्या आठवणी. आमच्यासाठी ganpati म्हणजे केवळ उत्सव नाही, तो आमच्या घराचा, आमच्या आयुष्याचा एक भाग आहे. आणि यंदा ही खास कहाणी मी पहिल्यांदाच तुमच्याशी शेअर करते. हो, आमचा बाप्पा आणि आमचा 100 वर्षांहून अधिक काळ चालत आलेला प्रवास लवकरच माझ्या चॅनलवरती अपलोड होईल. जरूर पहा आणि अनुभव घ्या या भावनिक प्रवासाचा.